स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या डीकेटीईच्या यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निकला एआयसीटीई दिल्ली यांच्याकडून डिप्लोमा इन एआयएमएल आणि डिप्लोमा इन मेकॅट्रॉनिक्स या 3 वर्षांच्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळाली आहे. वायसीपीमध्ये 2025-26पासून या अभ्यासक्रमांचा शुभारंभ होतोय. 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या कोर्सेसना प्रवेश घेऊ शकतात. या कोर्सची विद्यार्थी क्षमता 60 असून 10वीचा निकाल लागल्यानंतर डीटीईचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर कॅप राऊंडद्वारे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकतो, अशी माहिती संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्याच्या डिजिटल युगात एआय क्षेत्रातील आवश्यक असलेल्या कुशल मनुष्यबळाची आवश्यकता लक्षात घेऊन एआयएमएल आणि मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ही काळाची गरज असल्यानं, तसंच संगणक क्षेत्रामध्ये या दोन्ही कोर्सचं महत्त्वाचं योगदान असल्यानं या दोन्ही अभ्यासक्रमांसाठी पालकांच्या आणि विद्यार्थ्यांमधून होत असलेल्या मागणीनुसार संस्थेनं एआयसीटीईकडं मागणी केली होती. या कोर्सेसमुळे इचलकरंजी आणि आसपासच्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात गुणवत्तापूर्ण डिप्लोमा संपादन करण्याची संधी प्राप्त झाली आहे. वायसीपीमध्ये नव्यानं सुरू होणाऱ्या दोन पदविका अभ्यासक्रम शिकवण्यासाठी खास तज्ज्ञ प्राध्यापक असून इथं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्राध्यापकांचा लाभ होणार असल्याचं सांगितलं. तसंच या ठिकाणी अद्ययावत अशा ॲडव्हान्स्ड रिसर्च लॅबचीही सोय आहे. त्यामुळे इथं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. एआयएमएल म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखी अनुभवातून शिकण्याची क्षमता मशीन्समध्ये आणि त्या चालवणाऱ्या सॉफ्टवेअर प्रोग्राम्समध्ये आणणे.
एआयएमएल ही संगणक अभियांत्रिकीचीच एक शाखा असून प्रगत अल्गोरिदम आणि प्रोग्रामिंगवर लक्ष केंद्रित करून निर्माण झालेली शाखा आहे. या शाखेमध्ये machine learning, deep learning, data science, नैसर्गिक भाषा, आयओटी या गोष्टींचा अंतर्भाव आहे. एआयचा वापर हा सगळ्याच क्षेत्रात होत असल्यामुळं एआयमुळं नवीन अभियंत्यांना रिसर्च आणि रोजगाराची नवी संधी प्राप्त होणार आहे. मेकॅट्रॉनिक्स या शाखेमध्ये यांत्रिक, विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक यासारख्या विविध क्षेत्रांचा समावेश आहे. मेकॅट्रॉनिक्स तज्ज्ञ हे ऑटोमोटिव्ह नियंत्रण प्रणाली, डेटा लॉगिंग सॉफ्टवेअर या पदावर अभियंता म्हणून काम करू शकतात. वायसीपीमध्ये शिकवण्यात येणाऱ्या computer science, electrical, ENTC, civil आणि मेकॅनिकल या कोर्सना एनबीएचं मानांकन असून तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, कॉम्प्युटरच्या अत्याधुनिक लॅब्स, सॉफ्टवेअर, वर्कशॉप आणि सुसज्ज ग्रंथालय याचा लाभ प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. वायसीपीनं स्थापनेपासूनच 100% प्लेसमेंट आणि उत्कृष्ट निकालाची परंपरा जोपासली आहे. देश विदेशातील अनेक नामांकित कंपनीमध्ये विद्यार्थी विविध पदांवर कार्यरत आहेत. याशिवाय फॉरेन प्लेसमेंट देण्यामध्ये देखील संस्था आघाडीवर आहे, असं वायसीपीचे प्राचार्य ए. पी. कोथळी यांनी यावेळी नमूद केलं. हे कोर्सेस मिळवण्यासाठी डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि सर्व ट्रस्टी, संचालिका डॉक्टर एल. एस. अडमुठे यांचं मार्गदर्शन लाभलं. तर या पत्रकार परिषदेला प्राचार्य ए. पी. कोथळी, उपप्राचार्य व्ही. ए. टारे आणि सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.